आयज हांगर आमच्या BDO ऑफिसान स्क्रुटिनी चालू आसली, ZP इलेक्शन्साची स्क्रुटिनी चालू आसली आनी लास्ट एक स्क्रुटिनी उरलेली ती आमच्या शिवोले ZP election हेची कॉन्स्टिट्युएन्सीची. पयल्या हेचेर तेंच्यांनी जे जे कोण क्लियर आसले पळय नॉमिनेशन्स तेंचे सगळ्यांचे क्लियर केल्ले आनी आमचो कॅन्डिडेट महेश कुमार गोवेकर हेचोय रिप्रेझेंटेटीव म्हणून हांव उरलेलो. आयज एक हांसो कितें करूं तें कांय कळना की सगळ्यान जुनी पार्टी, ग्रँड ओल्ड पार्टी, जिणे आमच्या देशाचेर सगळ्यान जास्ती राज्य केलां, जी स्वताक सगळ्यान व्हडली तत्वज्ञानी पार्टी म्हणटा, जी सगळ्या कॉन्स्टिट्युन्सीचो हें दिता, आमी कायदे धरून चलता, त्या पार्टीन दोग जाणांक फॉर्म बी इशू केल्लेले आहा, दोन कॅन्डिडेटाक. म्हाका दिसता आयुश्य आमी केन्ना गोंयकारांनी अशें पळोवंक नासचें ना. म्हणजे पयलीं आतां फ्रांसीस आमचो जो फेर्नांडीस आहा तेकाय फॉर्म बी इशू केल्लेलो आहा, मागीर एडवोकेट रोशन चोडणकर तेकाय फॉर्म बी इशू केल्लेलो आसा. आयज म्हाका सरप्रायज दिसता, म्हणजे अशें एक तर कोणाक एकट्याक दुखता, कोणाक तरी एकट्याक दिवपाचें आसता, पॉलिटिकल पार्टी ती दोन दोन फॉर्म बी इशू केल्लेले आहा आनी ताचे स्क्रुटिनी आतां पर्यंत सुरू आसलेले. म्हाका दिसता ही पार्टी जेन्ना आमी सांगता alternative to the Bharatiya Janata Party किंवा alternative to the present government, कशें कितें दिवं शकता, कशें राज्य चलोवंक शकता, हे कशें हांकां सादी गोश्ट म्हणजे एक फॉर्म बी हो सादो सिंपल आसता, कोणाक इशू करपाचो हो इतके वर्सां आयज नवीन न्हय येवंक तो कितें आं. म्हणून म्हाका ह्या काँग्रेस पार्टीची कितके सिरियसनस आहा किंवा हेजी गोंयची आहा हेचेर म्हाका प्रश्न चिन्न निर्माण जाता. आमी जवळ जवळ आतां वदळच्यान बसलेले आहा, 12च्यान बसलेले, 2 जायसर सुरू आसले, वेरियस ऑप्शन सुरू आसले, तांचेय आर्ग्युमेंट सुरू आसले, पूण मजेशीर गोश्ट दिसता. आनी फ्रांसीस होय तांचो सिनियर आनी जो रोशन एडवोकेट रोशनान दिल्लेलो आहा तो एडवोकेट चंद्रकांत चोडणकराचो चलो. म्हणजे तुमच्या कडेन सिनियर लोक जे आहा तांची अशी गत आहा. म्हणजे म्हाका दिसता आनी कोणी जर सिनियरान मागलें जाल्यार ताकाय फॉर्म बी इशू करतले आसले. म्हाका दिसता सिरियस गोश्ट आहा आनी हेचे वरसून काँग्रेस पार्टी ह्या राज्यान कितकी सिरियस आहा ह्या राजकारण करपाक हेचे वरसून कळटा म्हाका दिसता. आनी हेच्या पेक्षा हांव आनी कांय उलोवंक शकना हेचेर.